नमस्कार मित्रांनो, Questions Study या यूट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, यामागील व्हिडिओ आपण भारतीय राज्यव्यवस्था संभाव्य वस्तुनिष्ठ प्रश्न भाग 1 बघितला आहे. आज आपण याचा भाग 2 बघणार आहोत. मित्रांनो, आपलं चॅनल नवीन आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करून सपोर्ट करायला विसरू नका. मित्रांनो, वेळ न घेता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक 51, आणीबाणीच्या काळात लोकसभेची मुदत एका वेळी जास्तीत जास्त किती काळ वाढविता येते? मित्रांनो, ऑप्शन पाहू. ऑप्शन क्रमांक 1 3 महिने, ऑप्शन क्रमांक 2 6 महिने, ऑप्शन क्रमांक 3 12 महिने, ऑप्शन क्रमांक 4 18 महिने. तर मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3 12 महिने. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 52, घटनेने आपले उगमस्थान कोणास मानलेले आहे? ऑप्शन पाहू मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 घटनाकारांना, ऑप्शन नंबर 2 भारतीय जनतेला, ऑप्शन क्रमांक 3 मसुदा समितीच्या अध्यक्षांना, ऑप्शन क्रमांक 4 यापैकी नाही. मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 2 भारतीय जनतेला. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 53, भारतात हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही? मित्रांनो, ऑप्शन पाहू. ऑप्शन क्रमांक 1 समाजवादी, ऑप्शन क्रमांक 2 धर्मनिरपेक्ष, ऑप्शन क्रमांक 3 गणराज्य, ऑप्शन क्रमांक 4 साम्यवादी. मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 4 साम्यवादी. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 54, भारतीय घटनेने भारतीयांना कोणत्या प्रकारचे नागरिकत्व बहाल केलेले आहे? ऑप्शन पाहू मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 एकेरी नागरिकत्व, ऑप्शन क्रमांक 2 दुहेरी नागरिकत्व, ऑप्शन क्रमांक 3 नागरिक ज्या राज्यात राहतो त्या घटक राज्याचे नागरिकत्व, ऑप्शन क्रमांक 4 यापैकी नाही. मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1 एकेरी नागरिकत्व. पुढील प्रश्न मित्रांनो, 22 भारतीय भाषांचा समावेश घटनेच्या कोणत्या परिशिष्टात केलेला आहे? मित्रांनो, ऑप्शन पाहू. ऑप्शन क्रमांक 1 पहिल्या, ऑप्शन क्रमांक 2 पाचव्या, ऑप्शन क्रमांक 3 सातव्या, ऑप्शन क्रमांक 4 आठव्या. तर मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 4 आठव्या. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 56, डिसेंबर 2003 मध्ये कोणत्या घटना दुरुस्तीनुसार बोडो, संथाली, मैथिली व लडाखी या 4 भाषांचा समावेश आठव्या परिशिष्टात करण्यात आला आहे? मित्रांनो, ऑप्शन पाहू. ऑप्शन क्रमांक 1 10वी घटना दुरुस्ती, ऑप्शन क्रमांक 2 91वी घटना दुरुस्ती, ऑप्शन क्रमांक 3 52वी घटना दुरुस्ती, ऑप्शन क्रमांक 4 93वी घटना दुरुस्ती. मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3 92वी घटना दुरुस्तीनुसार.
मित्रांनो, पुढील प्रश्न पाहू 57वा. डिसेंबर 2003 मध्ये 51वी घटना दुरुस्ती कशा संदर्भात करण्यात आली आहे? मित्रांनो, ऑप्शन पाहू. ऑप्शन क्रमांक 1 पक्षांतरबंदी, ऑप्शन क्रमांक 2 मित्रमंडळाच्या संख्येवर 15% इतकी मर्यादा, ऑप्शन क्रमांक 3 दोन्ही बरोबर, ऑप्शन क्रमांक 4 यापैकी नाही. मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 2 दोन्ही बरोबर. पुढील प्रश्न मित्रांनो, संघसूची, राज्यसूची, समवर्त सूची यांचा समावेश घटनेच्या कोणत्या परिशिष्टात करण्यात आला आहे? ऑप्शन पाहू मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 पहिल्या, ऑप्शन क्रमांक 2 दुसऱ्या, ऑप्शन क्रमांक 3 तिसऱ्या, ऑप्शन क्रमांक 4 सातव्या. तर याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 4 सातव्या. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 59, संघ सूचीत 98, राज्य सूचीत 59 तर समवर्त सूचीत टिंबटिंब विषयांचा समावेश आहे. ऑप्शन पाहू मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 52, ऑप्शन क्रमांक 2 62, ऑप्शन क्रमांक 3 72, ऑप्शन क्रमांक 4 82. याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 52. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 60, संघ सूचीतील विषयांवर कायदे करण्याचा अधिकार संसदेत, राज्यसूचीतील विषयांवर कायदे करण्याचा अधिकार राज्य विधिमंडळास, तर समवर्ती सूचीतील विषयांवर कायदे करण्याचा अधिकार टिंबटिंब यास आहे. ऑप्शन पाहू मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 राज्यांना, ऑप्शन क्रमांक 2 केंद्रशासित प्रदेशास, ऑप्शन क्रमांक 3 केंद्र व राज्य दोघांना, ऑप्शन क्रमांक 4 यापेक्षा वेगळे उत्तर. मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3 केंद्र व राज्य या दोघांना. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 61, घटनेने उर्वरित विषयांवरील शेष अधिकार कोणास बहाल केलेले आहे? ऑप्शन पाहू मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 सर्वोच्च न्यायालय, ऑप्शन क्रमांक 2 संसद, ऑप्शन क्रमांक 3 राज्य शासन, ऑप्शन क्रमांक 4 उच्च न्यायालय. त्याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 संसद. प्रश्न क्रमांक 62 मित्रांनो, बाह्य आक्रमण, अंतर्गत बंडाळी या बाबीशी संबंधित राष्ट्रीय आणीबाणीचे कलम कोणते आहे? ऑप्शन पाहू मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 कलम 352, ऑप्शन क्रमांक 2 कलम 356, ऑप्शन क्रमांक 3 कलम 360, ऑप्शन क्रमांक 4 कलम 123. मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1 कलम 352. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 63, घटक राज्यांच्या पेच प्रसंग निर्माण झाल्यास राष्ट्रपती टिंबटिंब कलमानुसार राज्यात घटनात्मक आणीबाणी जाहीर करतात. ऑप्शन पाहू मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 कलम 352, ऑप्शन क्रमांक 2 कलम 356, ऑप्शन क्रमांक 3 कलम 360, ऑप्शन क्रमांक 4 यापैकी नाही. मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 कलम 356 यानुसार.
पुढील प्रश्न मित्रांनो, आर्थिक आणीबाणीशी संबंधित कलम कोणते आहे? ऑप्शन पाहू. ऑप्शन क्रमांक 1 कलम 352, ऑप्शन क्रमांक 2 कलम 356, ऑप्शन क्रमांक 3 कलम 360, ऑप्शन क्रमांक 4 कलम 370. याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 कलम 370, सॉरी 360. ऑप्शन क्रमांक 3 कलम 360 होईल मित्रांनो. पुढील प्रश्न मित्रांनो, राष्ट्रपतींना गुन्हेगारांना माफी देण्याचा अधिकार कोणत्या कलमानुसार बहाल करण्यात आला आहे? मित्रांनो ऑप्शन पाहू. ऑप्शन क्रमांक 1 कलम 124 ब, ऑप्शन क्रमांक 2 कलम 72 ब, ऑप्शन क्रमांक 3 कलम 72 अ, ऑप्शन क्रमांक 4 यापैकी नाही. मित्रांनो याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 2 कलम 72 ब यानुसार. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 66, कलम 356 नुसार राज्यात घटनात्मक आणीबाणी जारी असताना राज्यकारभार पाहणारा राष्ट्रपतीचा प्रतिनिधी कोण असतो? ऑप्शन पाहू मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 मुख्यमंत्री, ऑप्शन क्रमांक 2 राज्यपाल, ऑप्शन क्रमांक 3 केंद्रीय रक्षण मंत्री, ऑप्शन क्रमांक 4 उपराष्ट्रपती. मित्रांनो याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 2 राज्यपाल. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 67, जम्मू काश्मीर राज्यास विशेष दर्जा देणारे कलम, सॉरी मित्रांनो, जम्मू काश्मीर राज्यास विशेष दर्जा देणारे कोणते कलम 5 ऑगस्ट 2019 रोजी रद्द करण्यात आले? मित्रांनो ऑप्शन पाहू. ऑप्शन क्रमांक 1 कलम 370, ऑप्शन क्रमांक 2 कलम 371, ऑप्शन क्रमांक 3 कलम 368, ऑप्शन क्रमांक 4 कलम 169. मित्रांनो याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1 कलम 370. पुढील प्रश्न मित्रांनो, वैधानिक विकास मंडळे स्थापना संबंधित कोणत्या कलमाची तरतूद करण्यात आली आहे? ऑप्शन पाहू मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 कलम 368, ऑप्शन क्रमांक 2 कलम 371, ऑप्शन क्रमांक 3 कलम 370, ऑप्शन क्रमांक 4 वरील सर्व बरोबर. मित्रांनो याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 2 कलम 371. पुढील प्रश्न मित्रांनो, घटना दुरुस्तीशी संबंधित कलम कोणते आहे? ऑप्शन पाहू मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 कलम 368, ऑप्शन क्रमांक 2 कलम 371, ऑप्शन क्रमांक 3 कलम 370, ऑप्शन क्रमांक 4 कलम 343. मित्रांनो याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1 कलम 368.
पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 70, राज्यात विधान परिषद असावी किंवा नसावी हे ठरविण्याचा अधिकार कलम 169 नुसार कोणास आहे? मित्रांनो, ऑप्शन पाहू. ऑप्शन क्रमांक 1 संबंधित विधानसभा, ऑप्शन क्रमांक 2 लोकसभा, ऑप्शन क्रमांक 3 राष्ट्रपती, ऑप्शन क्रमांक 4 सर्वोच्च न्यायालय. तर मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1 संबंधित विधानसभा. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 71, हे राज्य विधिमंडळाचे स्थायी सभागृह आहे. मित्रांनो, ऑप्शन पाहू. ऑप्शन क्रमांक 1 विधान परिषद, ऑप्शन क्रमांक 2 विधानसभा, ऑप्शन क्रमांक 3 विधानमंडळ, ऑप्शन क्रमांक 4 यापैकी नाही. मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1 विधान परिषद. पुढील प्रश्न मित्रांनो, भारतीय घटना दुरुस्तीचे अधिकार कोणास आहेत? ऑप्शन पाहू मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 राष्ट्रपती, ऑप्शन क्रमांक 2 सर्वोच्च न्यायालय, ऑप्शन क्रमांक 3 भारतीय जनता, ऑप्शन क्रमांक 4 कायदेमंडळ. याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 कायदेमंडळ. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 73, विधान परिषद हे विधिमंडळाचे वरिष्ठ व टिंबटिंब सभागृह आहे. मित्रांनो, याचं हे होईल ऑप्शन पाहूयाचे. ऑप्शन क्रमांक 1 प्रथम, ऑप्शन क्रमांक 2 द्वितीय, ऑप्शन क्रमांक 3 तृतीय, ऑप्शन क्रमांक 4 चतुर्थ. याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 द्वितीय. पुढील प्रश्न मित्रांनो 74 प्रश्न क्रमांक, हा भारताचा नामधारी घटनात्मक प्रमुख आहे. ऑप्शन पाहू मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 उपराष्ट्रपती, ऑप्शन क्रमांक 2 पंतप्रधान, ऑप्शन क्रमांक 3 सभापती, ऑप्शन क्रमांक 4 राष्ट्रपती. मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 4 राष्ट्रपती. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 75, कलमनुसार संसदेचे अधिवेशन चालू नसतानाच राष्ट्रपती वटहुकूम काढू शकतात. ऑप्शन पाहू मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 123, ऑप्शन क्रमांक 2 163, ऑप्शन क्रमांक 3 213, ऑप्शन क्रमांक 4 321. याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 123. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 76, कोणत्या कलमानुसार राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाचा सल्ला घेऊ शकतात परंतु तो त्यांच्यावर बंधनकारक नसतो? मित्रांनो, ऑप्शन पाहू. ऑप्शन क्रमांक 1 कलम 123, ऑप्शन क्रमांक 2 कलम 124, ऑप्शन क्रमांक 3 कलम 143, ऑप्शन क्रमांक 4 कलम 343. तर मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3 कलम 143 नुसार राष्ट्रपतीकडून हे सर्वोच्च न्यायालयाकडून सल्ला घेऊ शकतात.
पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 77, सर्वोच्च न्यायालयाची तरतूद कलम 124 नुसार करण्यात आली आहे, तर उच्च न्यायालयाची तरतूद टिंबटिंबनुसार करण्यात आली आहे. मित्रांनो ऑप्शन पाहू. ऑप्शन क्रमांक 1 कलम 123, ऑप्शन क्रमांक 2 कलम 124, ऑप्शन क्रमांक 3 कलम 214, ऑप्शन क्रमांक 4 कलम 142. याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 कलम 214. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 78, राष्ट्रपतीच्या निवडणुकीत खालीलपैकी कोणत्या गृहाचे सदस्य भाग घेत नाहीत? ऑप्शन पाहू मित्रांनो, विधानसभा, ऑप्शन क्रमांक 1 विधानसभा, ऑप्शन क्रमांक 2 लोकसभा, ऑप्शन क्रमांक 3 राज्यसभा, ऑप्शन क्रमांक 4 विधान परिषद. तर मित्रांनो याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 4, ऑप्शन क्रमांक 4 विधान परिषद. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 79, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार पंतप्रधानांचा सल्ला राष्ट्रपतीवर बंधनकारक करण्यात आला? टिंबटिंब. उत्तर पाहू मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 42व्या, ऑप्शन क्रमांक 2 44व्या, ऑप्शन क्रमांक 3 26व्या, ऑप्शन क्रमांक 4 61व्या. तर मित्रांनो याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1 42व्या घटना दुरुस्तीनुसार. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 80, 44व्या घटना दुरुस्तीनुसार वगळण्यात आलेल्या कोणता हक्क हा आता केवळ कायदेशीर हक्क राहिला आहे? ऑप्शन पाहू मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 समानतेचा हक्क, ऑप्शन क्रमांक 2 धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क, ऑप्शन क्रमांक 3 मालमत्तेचा हक्क, ऑप्शन क्रमांक 4 यापैकी नाही. तर याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3 मालमत्तेचा हक्क. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 81, केंद्रीय कार्यकारी मंडळात खालीलपैकी कोणाचा समावेश करता येणार नाही? ऑप्शन पाहू मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राष्ट्रपती, ऑप्शन क्रमांक 2 पंतप्रधान, ऑप्शन क्रमांक 3 गृहमंत्री, ऑप्शन क्रमांक 4 सर्वोच्च न्यायालय. मित्रांनो याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 4 सर्वोच्च न्यायालय. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 82, केंद्रीय कायदे मंडळात खालीलपैकी कोणाचा समावेश करता येणार नाही? ऑप्शन पाहू मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राष्ट्रपती, ऑप्शन क्रमांक 2 लोकसभा, ऑप्शन क्रमांक 3 राज्यसभा, ऑप्शन क्रमांक 4 विधान परिषद. मित्रांनो याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 4 विधान परिषद. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 83, राष्ट्रपतींना खालीलपैकी कोणत्या पद्धतीने पदच्युत करता येऊ शकते? मित्रांनो ऑप्शन पाहू. ऑप्शन क्रमांक 1 संसदेच्या साध्या बहुमताने, ऑप्शन क्रमांक 2 लोकसभेच्या बहुमताने, ऑप्शन क्रमांक 3 महाभियोगाद्वारे, ऑप्शन क्रमांक 4 यापेक्षा वेगळे उत्तर. मित्रांनो याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3 महाभियोगाद्वारे.
महाभियोगाची तरतूद कोणत्या कलमानुसार करण्यात आलेली आहे? मित्रांनो, ऑप्शन पाहू. ऑप्शन क्रमांक 1 कलम 61, ऑप्शन क्रमांक 2 कलम 62, ऑप्शन क्रमांक 3 कलम 143, ऑप्शन क्रमांक 4 368. मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1 कलम 61 नुसार. पुढील प्रश्न मित्रांनो, हे स्थायी सभागृह आहे. मित्रांनो, कोणतो ऑप्शन पाहू. विधानसभा, नंबर 2 लोकसभा, नंबर 3 सदस्य संसद, नंबर 4 राज्यसभा. याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 राज्यसभा. प्रश्न क्रमांक 86, कलम 163 नुसार राज्यपालांना टिंबटिंब अधिकार प्राप्त झाले आहेत. मित्रांनो, ऑप्शन पाहू. ऑप्शन क्रमांक 1 मानवाधिकार, ऑप्शन क्रमांक 2 लष्करी अधिकार, ऑप्शन क्रमांक 3 स्वविवेक अधिकार, ऑप्शन क्रमांक 4 शेष अधिकार. मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3 स्वयंविवेक अधिकार. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 87, हा राज्याचा घटनात्मक नामधारी प्रमुख आहे. मित्रांनो, ऑप्शन पाहू. ऑप्शन क्रमांक 1 मुख्यमंत्री, ऑप्शन क्रमांक 2 सरन्यायाधीश, ऑप्शन क्रमांक 3 राज्यपाल, ऑप्शन क्रमांक 4 विधानसभा अध्यक्ष. मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 4, ऑप्शन क्रमांक 3 राज्यपाल. पुढील प्रश्न मित्रांनो 88, प्रश्न क्रमांक 88, टिंबटिंबाचा राजीनामा म्हणजे संपूर्ण मित्रमंडळाचा राजीनामा होय. मित्रांनो, ऑप्शन पाहू. ऑप्शन क्रमांक 1 पंतप्रधान, ऑप्शन क्रमांक 2 खासदार, ऑप्शन क्रमांक 3 राष्ट्रपती, ऑप्शन क्रमांक 4 संरक्षण मंत्री. मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1 पंतप्रधान. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 89, पंतप्रधानांचे वर्णन करताना खालीलपैकी कोणते प्रयोजन योग्य नाही? ऑप्शन क्रमांक 1 मित्रमंडळ रूपी कामनीचे आधारभूत शिला, नंबर 2 देशाचा प्रथम नागरिक, ऑप्शन क्रमांक 3 ग्रहमालिकेतील सूर्य, ऑप्शन क्रमांक 4 समानातील पहिला. याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 देशाचा प्रथम नागरिक. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 90, राष्ट्राचा प्रथम नागरिक या शब्दात कोणाचे अचूक वर्णन करता येईल? मित्रांनो, ऑप्शन पाहू. ऑप्शन क्रमांक 1 पंतप्रधान, ऑप्शन क्रमांक 2 राष्ट्रपती, ऑप्शन क्रमांक 3 सरन्यायाधीश, ऑप्शन क्रमांक 4 उपराष्ट्रपती. याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 राष्ट्रपती. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 91, घटना समितीचे सल्लागार म्हणून कोणत्या व्यक्तीचा निर्देश करता येईल? मित्रांनो, ऑप्शन पाहू. ऑप्शन क्रमांक 1 BN राव, ऑप्शन क्रमांक 2 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ऑप्शन क्रमांक 3 डॉक्टर राजेंद्र प्रसाद, ऑप्शन क्रमांक 4 पंडित नेहरू. मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1 BN राव.
पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 52, लोकसेवा आयोगाची स्थापना कोणत्या कलमानुसार करण्यात आली आहे? मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे हा. याचा ऑप्शन पाहू. ऑप्शन क्रमांक 1 कलम 1 कलम 315, ऑप्शन क्रमांक 2 कलम 371, ऑप्शन क्रमांक 3 कलम 368, ऑप्शन क्रमांक 4 कलम 370. याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 कलम 315. प्रश्न क्रमांक 93, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार 6 ते 14 वयोगटातील मुलांना प्राथमिक शिक्षण हा मूलभूत हक्क ठरविण्यात आलेला आहे? मित्रांनो, ऑप्शन पाहू. ऑप्शन क्रमांक 1 86वी, ऑप्शन क्रमांक 2 88वी, ऑप्शन क्रमांक 3 91वी आणि ऑप्शन क्रमांक 4 93वी. मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1 86वी. 86 नंबरची आहे ती होईल मित्रांनो. पुढील प्रश्न मित्रांनो 94 प्रश्न क्रमांक, राज्यसभेत 1/3 सदस्य दर टिंबटिंब वर्षांनी निवृत्त होतात व तितकेच नव्याने निवडले जातात. मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1, ऑप्शन क्रमांक 1 2, ऑप्शन क्रमांक 2 3, ऑप्शन क्रमांक 3 5, ऑप्शन क्रमांक 4 6. मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1 2. पुढील प्रश्न मित्रांनो, संसदेच्या अधिवेशनाची सुरुवात टिंबटिंबच्या अभिभाषणाने होती. ऑप्शन पाहू मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 पंतप्रधान, ऑप्शन क्रमांक 2 राष्ट्रपती, ऑप्शन क्रमांक 3 लोकसभा सभापती, ऑप्शन क्रमांक 4 उपराष्ट्रपती. मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 2 राष्ट्रपती. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 86, राष्ट्रपतींना अभिभाषणासाठी कोण निमंत्रित करते? ऑप्शन पाहू मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 महान्यायवादी, ऑप्शन क्रमांक 2 महाधिवक्ता, ऑप्शन क्रमांक 3 महालेख परीक्षक, ऑप्शन क्रमांक 4 उपराष्ट्रपती. याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 महान्यायवादी. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 97, कलम 240 नुसार राष्ट्रपती टिंबटिंब वर्षासाठी वित्त आयोग नेमतात. ऑप्शन पाहू मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 3, ऑप्शन क्रमांक 2 5, ऑप्शन क्रमांक 3 6, ऑप्शन क्रमांक 4 7. याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 5 वर्ष. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 98, खालीलपैकी कोणत्या केंद्रशासित प्रदेशात विधानसभा अस्तित्वात आहे? टिंबटिंब सॉरी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 दिल्ली, ऑप्शन क्रमांक 2 अंदमान निकोबार, ऑप्शन क्रमांक 3 लक्षद्वीप, ऑप्शन क्रमांक 4 दीव दमन. मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1 दिल्ली.
प्रश्न क्रमांक 99 मित्रांनो, पंचायत राज या विषयाशी घटनेने कोणते प्रकरण संबंधित आहे? ऑप्शन पाहू मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 पहिले, ऑप्शन क्रमांक 2 15वे, ऑप्शन क्रमांक 3 9वे, ऑप्शन क्रमांक 4 10वे. याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 9वे. प्रश्न क्रमांक 100वा, मतदानासाठी आवश्यक पात्रता वय 21 वरून 18 वर्ष कोणत्या घटना दुरुस्तीने करण्यात आले? ऑप्शन पाहू मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 61वी, ऑप्शन क्रमांक 2 62वी, ऑप्शन क्रमांक 3 71वी, ऑप्शन क्रमांक 4 89वी. याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 61वी. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 101, खालीलपैकी कोणत्या गृहाच्या सदस्यांना त्या गृहाचा सभापती निवडण्याचा अधिकार नसतो? मित्रांनो ऑप्शन पाहू. ऑप्शन क्रमांक 1 लोकसभा, ऑप्शन क्रमांक 2 राज्यसभा, ऑप्शन क्रमांक 3 विधानसभा, ऑप्शन क्रमांक 4 यापैकी नाही. मित्रांनो याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 2 राज्यसभा. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 102, विधान परिषदेचे टिंबटिंब सदस्य दर 2 वर्षांनी निवृत्त होतात. मित्रांनो ऑप्शन पाहू. ऑप्शन क्रमांक 1 1/3, ऑप्शन क्रमांक 2 1/5, ऑप्शन क्रमांक 3 2/3, ऑप्शन क्रमांक 4 1/12. याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 1/3. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 103, महाराष्ट्र शासनाने महाविद्यालयीन व शालेय परिसरापासून टिंबटिंब अंतरामध्ये सिगरेट व तंबाखूजन्य पदार्थाचे विक्रीस प्रतिबंध केला आहे. ऑप्शन पाहू मित्रांनो, 100 मीटर, ऑप्शन क्रमांक 2 200 मीटर, ऑप्शन क्रमांक 3 500 मीटर, ऑप्शन क्रमांक 4 1000 मीटर. याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन ए 100 मीटर. प्रश्न क्रमांक 104 मित्रांनो, टिंबटिंब हा राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष असतो. ऑप्शन पाहू मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 उपराष्ट्रपती, ऑप्शन क्रमांक 2 राष्ट्रपती, ऑप्शन क्रमांक 3 विरोधी पक्षनेता, ऑप्शन क्रमांक 4 स्वीकृत सदस्य. याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 उपराष्ट्रपती. प्रश्न क्रमांक 105 मित्रांनो, राज्यसभा हे संसदेचे वरिष्ठ व टिंबटिंब सभागृह आहे. मित्रांनो ऑप्शन पाहू. ऑप्शन क्रमांक 1 प्रथम, ऑप्शन क्रमांक 2 द्वितीय, ऑप्शन क्रमांक 3 तृतीय, ऑप्शन क्रमांक 4 चतुर्थ. मित्रांनो याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 2 द्वितीय. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 106, पंतप्रधान व त्यांचे मंत्रिमंडळ टिंबटिंब जबाबदार असते. ऑप्शन पाहू मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 लोकसभेस, ऑप्शन क्रमांक 2 राज्यसभेस, ऑप्शन क्रमांक 3 राष्ट्रपतीस, ऑप्शन क्रमांक 4 जनतेस. मित्रांनो याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1 लोकसभेस. प्रश्न क्रमांक 107, भारतात मूलभूत हक्क व इतर मानवी हक्काचे संरक्षण करण्याच्या हेतूने राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना कधी करण्यात आली? ऑप्शन पाहू मित्रांनो, 2000, ऑप्शन क्रमांक 1 2000, ऑप्शन क्रमांक 2 2001, ऑप्शन क्रमांक 3 2003, ऑप्शन क्रमांक 4 2005. मित्रांनो याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1 2000.
पुढील प्रश्न मित्रांनो आणि लास्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक 108, भारतात टिंबटिंब या वर्षापासून माहितीचा अधिकार देण्यात आलेला आहे. मित्रांनो ऑप्शन पाहू, 2001, ऑप्शन क्रमांक 1 2001, ऑप्शन क्रमांक 2 2002, ऑप्शन क्रमांक 3 2004, ऑप्शन क्रमांक 4 2005. याचं उत्तर होईल मित्रांनो 2005. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि आपल्या व्हिडिओला कंटिन्युअसली बघायला विसरू नका. आपण असेच डीपली क्वेश्चन घेऊन येणार आहोत. सरळ सेवा, पोलीस भरती आणि इतर कोणत्याही ज्या परीक्षा असतील त्यांच्यासाठी एक नंबर उपयुक्त असा अभ्यासक्रम घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.